नमस्कार मंडळी, आम्ही शिपोसकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर मंडळी, हे काय पाऊस तर चालू आहे, तुम्हाला काय माहितीच आहे. आणि विषय असा आहे की कुठं खेळायला जागा नाही भेटली आहे. बघा आमच्या स्टेडियममध्ये बघा, तर भात लावलेलं आहे इकडं या साईडला. रस्त्यावर खेळतो पण ते कमी पडतं. आता तुम्हाला दाखवतो, तिकडं एक माळ आहे, तिकडं आम्ही जरा जातो खेळायला. दाखवतो तुम्हाला काय खेळतो ते. तर आपण आलो आहे आपल्या स्टेडियममध्ये छोट्याशा, दाखवतो, लय मजा येणार आहे. काय खेळणार तेच जरा दाखवतो, नवीन आहे गेम. सो मंडळी, आता आपण खेळणार गावठी टेस्ट, तुम्हाला दाखवतो. हे हे कोच आहेत आपले हर्षद गावरे, हे इधर एक, आणि ते असिस्टंट आहे बघा. ही अशी मजा आहे, दाखवतो तुम्हाला. हे बंडू बॉलर आणि हे नवीन आहेत, नवीन खरेदी बावा देऊया. हे बघा इकडं असं मैदान आहे, इथं आपण खेळणार आहे गावठी टेस्ट. दाखवतो मला, मजा दाखवतो बघा. बघा खास त्याच्यासाठी बॉल आणलेला आहे टेस्टसाठी. आणि नवीन मिळालेल्या माहितीनुसार आपल्या हर्षद गावरेने नवीन एक पेज ओपन केलेलं आहे. दादा, नाव काय पेजचं?
अपनी झलक सबसे अलग.
काय कंटेंट कसा असणार आहे आपला?
कंटेंट फनी व्हिडिओ असणार आहे.
फनी व्हिडिओचा असणार आहे. तर गाईस नक्की सबस्क्राईब करा चॅनलला. बाबा, कसं वाटतंय आज पहिल्यांदा आलाय?
काय वाटत नाही, बघते झाली.
हा? <laughs> पायचा रक्त, बाकी काय नाही. तर मंडळी, आजच्या गेमचे नियम आपण विचारूया. हर्षद गावरे दादा, हा गेमचं नेमकं नाव काय आहे सांगा जरा तुमच्या माहितीनुसार.
लोकांचं आवडतं गावठी टेस्ट. यामध्ये असं काय हे नाही, अवेलेबल नसतात म्हणून आम्ही एकदम खूप निसर्गाच्या सानिध्यात आलेलो आहेत. आणि यामध्ये काय असं नुसतं डायरेक्ट कॅच आउट नाही, कारण का पोरं लय टिकतात, त्यामुळे घरात जायला उशीर वगैरे होतो, त्यामुळे टप्पे कॅच आउट आहे आणि काय स्टंप आउट आहे वगैरे. परत हे इथे गोल हे मैदान दिसतंय, त्या पूर्ण बाउंड्री आहे, सिक्स वगैरे नाही आहेत, नाही ते बॉल हरवून टाकलेले जालीत मारून.
हॅलो गाईस, ठीक मंगे कचारा कचारा. चल ये, चल.
काटे
नाही, काटे उडी.
डायरेक्ट.
जाएगा जाएगा जरूर जाएगा.
मग काय तिथलं गांडीचा गांडीचा.
बॉल आहे.
शॉट. वेल बिल्डिंग.
किपर मास्टर आहे.
किपर आणि बॅटर आमचा.
ए पासिंग पासिंग कर, पासिंग पासिंग.
आज किपरची जागा कोण नाही घेणार आहे आज.
आज किपरचाच राहते,
त्याची बॅटिंग
पुढं फिल्डिंग वाटवलं होतं म्हणून किपर
त्या दोन टका जमायचं नाही.
वाईट आहे.
नाही
बॉल आला.
चप्पल तेव्हा माऊल होईल.
The best moment टाकू चौथा हायलाइट.
आज
सुपर बेकार आहे पण ना.
अहो पडलात ना मुंबईकर आठवण मुंबई आठवण.
छान सोडणार नाही बघ. आधीचा गाजलेला किपर आहे.
ओव्हर ऍक्टिंग देखो.
एकच बॉल 4 रन नाही काढायचे.
वाईट एक रन.
असं असतं ते एकच बॉल 4 रन.
वाईट करायला
आता परत तू.
काय
वर टाक, वर टाक.
ताणून टाकला तर मी नाही देणार.
या रानचं आई धवाड्या.
हा बल्लेबाजी, शानदार बल्लेबाजी.
आपण यूट्यूब करने के कोण मालक चौका लगा रहा है.
आणि तुझी काय?
तुझं काय अजून पर्यंत?
यहाँ पर यूट्यूबर को हमला करते हुए.
मारहाण करते हुए.
ए वो रोहित शर्मा है, वो कुछ नहीं करता.
कोसळीच्या रांड्या टाकणार, कोसळीच्या रांड्याचा आई झगडा.
पण नाही तुझे चौका मारायला महत्व नाही बॉलरची बेसबॉल खेळतो बेसबॉल.
गेला.
अरे याच्यात मी दिसेल ना.
टाकाय पाहिजे.
अरे पाच चौदा इकडे कोण जाणार?
मागे जा रंगेला ते हा काय
फेकू इकडे तिकडे टाकू.
जा मोन्या चांगलं बी चांगलं टाक, छाटून टाक चांगलं.
कोण नाही बघत आहे.
काय चांगलं केलं जा प्रत्येक जो कोण खेळेल त्याचं.
Well done, well done. दिसत नाही, याला दिसत नाही, टाक.
इकडे बाहेर तिकडे नको.
पण तू एमएस आणलेला.
चौका.
भेटतो काय
चौका.
Only one.
काढ काय काय पकड. उलटात नको देव.
खेळते येतो राणीच्या.
एक निकाल.
डॉट.
वाईट आहे, वाईट आहे.
मोटर नाही या.
ओ सुरेश रैना.
डॉट
इंजिनियर दवा एक संपा डायरेक्ट उडी मारली.
काय पण टाकू नीट.
समजत नाही.
या मजा असं विमल खातात.
इथं कागद म्हणून आणलंय. ठीक ना, हे बघ, इथे एक आहे, तिथे दोन आहे आणि कुठं इथं काय आहे.
याच्यात कमान क्या कर रहा है इतना आज?
आता गोट्या का आणता धरून.
ए बाबा, या दो तुला काय सारखा नाही या.
डाय टाकीत नाही या.
आले.
अरे नाही, काय कोण करणार?
ह्या पण विकत.
यार.
नागाट स्वतःचाच व्हिडिओ टाकतोय.
पकड काय?
भांड्याची कशी घेतली?
डाय बघ, त्याच्या पण डाय तरी बघ. राणी डाय बघ.
पोट कमी केला अजून तिकडे गेली काय?
आता पोटामुळे जास्त जाते.
या दारूवरच चेपटणार आहोत.
ये बाबा रांडेच्या.
ए अभ्या, चल ना. हे असे जरा लांब राहा. असे अभ्या जरा याच्या पुढे.
कोणते तर लांब मारू दे तरी.
अरे ब्लॉक कर.
पकड.
शाबास, इथे अच्छा.
अरे आहे पूर्ण बसलाय खाली बंड्या.
काय बसल्या बघ, इथे बसला ना आमची इथे.
त्याला विचार, भांड्याला विचार, का सांगत
अरे पण झोपला का तिथं काय? भांड्या गेलं माझा.
तिथं तर काय चुकीचं नाही रे.
मग
बॉल बाहेर होता.
I am senior. अच्छा, तुझं काय केस आपल्याला समजतो.
चौका. देवा.
इकडे पण जाऊ काय?
पाच पाच चौका.
What are you doing, man? What are you doing, man?
आता अभ्या, अभ्या, केसवाली फिलिंग होते जरा डायव्हर्स.
यहाँ पे 15 आगे की टाले बजेंगे ये 15 आगे की.
अभी मॅन झाला.
थोडा मायनस.
आधी हातात घे, नंतर टाकायचं ते.
उभू खा मारा.
नुसता. जाऊ दे. चालेल. आपण गॅस वाटतं.
चल चल.
आई झाड आहे.
हा कोणी दिसत नाही.